महाराष्ट्र राज्य सरकारने राबवलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेने आता नवीन टप्प्यात प्रवेश केला आहे. या योजनेत महत्त्वाकांक्षी योजनेचा सातवा हप्ता जानेवारी 2025पासून राज्यातील पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. या योजनेअंतर्गत दरमहा प्रत्येक लाभार्थी महिलेला 1500 रुपये दिले जात आहे, ज्या महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वाचं पाऊल ठरत आहे. राज्य सरकारने या योजनेसाठी आर्थिक तरतूद केली असून जानेवारी 2025च्या हप्त्यासाठी 3690 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. महिला व बाल विकास मंत्री aditi tatkare यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यातील सुमारे 10 लाख लाडक्या बहिणींना खात्यामध्ये हा हप्ता जमा करण्यात येत आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा करण्यात येणार असून फेब्रुवारीचे जे काही पैसे असेल 3690 कोटी ते सुद्धा तरतूद झाले आहे. तर जुलै ते डिसेंबर 2024 या कालावधीत पात्र लाभार्थ्यांना या योजनेच्या माध्यमातून आत्तापर्यंत जवळपास 9000 रुपये प्राप्त झाले आहेत. प्रत्येक महिन्याला 1500 रुपयेप्रमाणे ही रक्कम थेट लाभार्थींच्या बँक खात्यात जमा करण्यात येत आहे.
विधानसभा निवडणुकीआधी घाईने सुरू झालेल्या लाडकी बहीण योजनेबाबत लवकरच फेर सर्वेक्षण सुरू होणार आहे.
जानेवारी 2025चा हप्ता मिळाल्यानंतर एकूण लाभाची रक्कम 10,500 रुपयेपर्यंत पोहोचली आहे.
ज्यांना या योजनेत अनुदान मिळाले आहे त्या सर्व लाभार्थी महिला निकषात बसणार की नाहीत हे या सर्वेक्षणात तपासले जाणार आहे. ज्या महिला निकषात बसणार नाहीत त्यांना यातून वगळण्यात येणार आहे.
लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी असलेल्या महिलांची निकषानुसार छाननी करण्याचे काम जिल्ह्यातील 2650 अंगणवाडी करणार आहेत, अंगणवाडी सेविका करणार आहेत. त्यामुळे चारचाकी असलेल्या बहिणींच्या नावांची पडताळणी तसेच कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावे, त्यांचाही या योजनेतून पत्ता कट करण्यात येणार आहे. आता जिल्ह्यातील किती महिला त्यात राहतील आणि किती जणींचे नाव वगळले जातील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. ज्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, ज्या कुटुंबातील सदस्य नियमित कर्मचारी आहे, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेत कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत. कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत. कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे. तसेच कुटुंबातील सदस्यांकडे चारचाकी वाहन आहेत, असे कुटुंब लाभ घेण्यास अपात्र ठरणार आहेत. पात्रतेसाठी लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असावी. विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला कमीत कमी 21 वर्षे ते जास्तीत जास्त 60 वर्षे पूर्ण होईपर्यंत अर्ज करू शकतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थींचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त नसावे, त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सर्वेक्षण करण्यात येणार असून निकषात न बसणाऱ्या लाडक्या बहिणींना लाभ देणे बंद करण्यात येणार असल्याचे शासनाने जाहीर केले. त्यामुळे लाडक्या बहिणींची धावाधाव सुरू झाली असून आतापर्यंत 12 बहिणींनी अनुदान घेणे बंद केले आहे. मात्र जिल्ह्यातील केवळ एवढ्याच बहिणी अनुदान नाकारण्यास पुढे आले आहेत, तर 4,18,785 बहिणींना या योजनेचा लाभ मिळालेला नाही. तर मित्रांनो, असेच लाडके बहिणीचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, एक व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.